आपल्याशी जोडले गेलेत फोनद्वारे लक्ष्मण हाके हाकेजी तुम्ही चळवळीतून बाहेर पडणार का कारण तुमची जी पोस्ट आहे ती भावनिक पोस्ट आहे त्याच्यावर तस ध्वनी होत आहे तुमची भूमिका काय हे बघा मी एक साधा कार्यकर्ता आहे एका मेंढपाळाचा मुलगा आहे माझ्याकडे चळवळ लढण्यासाठी किंवा सगळ्या गोष्टी करण्यासाठी किंवा स्वतःच संरक्षण करण्यासाठी माझ्याकडे कुठलीही यंत्रणा नाही आणि आपल्याला आपल्या पाठीमाग कुणी नाही याच याची मला जाणीव झालेली आहे आणि माझं एवढंच म्हणणं आहे आपण चांगलं लेखन करू शकतो आपण चांगला प्रतिवाद करू शकतो बोलू शकतो लोकांना खेचण्याची आपल्याकडे ताकद आहे असं मला वाटतंय एक कार्यकर्ता म्हणून तुमच्या मध्येच का ब्रेक तुम्ही नाही नाही काय झालं माझा एक कार्यकर्ता होता त्या कार्यकर्त्याचे दोन्ही पाय दोन्ही हात फ्रॅक्चर झाले त्याच्या डोक्यामध्ये वार झाला आणि एवढं एवढा जीवघेणा हल्ला होऊन सुद्धा या महाराष्ट्रामधला एकही जे जे लोक स्वतःला समाज सुधारक बोलतात बाजू घेऊन भांडतात कोणी पुढे येताना दिसलं नाही आणि एवढं वाईट वाटलं या गोष्टीचं की आणि त्याचं कारण दुसरं तिसरं काहीच नाही त्या नवनाथ वाघमारींची तिकडे गाडी ही ह्या ज्या घटना घडतायत आणि परवा बीड वरून त्या वडगाव ढोकच्या सभेला जाते जी तुमचा रोख तुमचा रोख ओबीसी नेत्यांवरच आहे का नाही ओबीसी नेत्यावर असं नाही मला कुणाला म्हणायचं मी ओबीसीची एकजूट करायला चाललोय बर मी आमदार खासदाराचा पोरगा नाही मला कुठेही कुठलं मंत्रीपद नको आहे मी राजकीय इंटेन्शन न काम करत नाही मी कुठल्या कुणाच्या प्रभावाखाली का काम करत नाही मला फक्त या महाराष्ट्रामधल्या अर्ध्या लोकसंख्येच्या हक्क अधिकाराचं जे आरक्षण आहे जे प्रतिनिधित्वाचं आरक्षण आहे ते टिकलं पाहिजे म्हणून मी काम करतोय आणि लोक मला गोळा होत आहेत म्हटलं की शत्रूंची संख्या वाढली कोण आहेत शत्रू हे सगळेच शत्रू आहेत आता मी काय बोलणार त्याच्यावर पण नावं घ्या ना कोण आहेत नाही फर्स्ट्रेट फर्स्ट्रेशन या गोष्टीचं आहे की आपल्या कुटुंब यापर्यंत आपल्या मुलाबाळापर्यंत जर हे लोक येणार असतील उद्या आपलं माझ्या कार्यकर्त्याला जर एवढ्या वाईट पद्धतीनं मारलं गेलं असेल तर आपलं पण आपला पण नंबर आज उद्या परवा लागू शकतो म्हणजे आपल्या समाज बांधवांकडून पाठिंबा मिळत नाही म्हणून तुम्ही निराश झालात का नाही नाही पाठिंबा नाही सर्वसामान्य माणूस हजारोंच्या संख्येनं जमा होतोय त्यामध्ये वाद नाही पण पण एवढ्या सगळ्या गोष्टी घडत असताना हल्ले होत असताना प्रचंड नैराश्याची भावना आहे याच्या पलीकडे काही नाही नेते नेते मोठे आहेत त्यांच्या मोठेपणाबद्दल मी कधीही डाउट घेतला नाही उलट मी डिफेन्स मध्ये काम करत आलोय आजपर्यंत हेच आहे बाकी काही नाही आंदोलनाच्या आघाडीवर असताना मग तुम्ही आता काय निर्णय घेणार तुमची पुढची भूमिका उद्या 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 पावसाची परिस्थिती आहे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दैत्य नांदूरला मी सभा लावलेली आहे लोकांनी बोलवलंय मला कारण मी जर लोकांना बोलवत बसलो तर माझ्याकडे कुठलीही यंत्रणा नाही मी कुणाला चहा पाजू शकत नाही मंडप लावायचा झेंडा लावायचा गाड्या द्यायचा डिझेल पेट्रोल द्यायचं ही तर पुढची गोष्ट अगे जे आणखी एक महत्वाचा प्रश्न आहे की तुमची जी निराशा आहे ही जी खंत आहे ही तुम्ही कुठल्या ओबीसी मोठ्या बोलून दाखवली का म्हणजे छगन भुजबळ असतील किंवा आणखी कोणी असतील नाही मी कधी कुणासमोर बोलून दाखवलेली नाही ते खूप मोठी माणसं आहेत मंत्रीपदावर राहिलेली आहेत राजकारणामधले प्रस्थापित लोक आहेत मी आपला साधा मेंढपाळाचा पोरगा आहे हे दुर्दैव आहे मी माझा जीव वाचवू शकत नसेल तर मग मी माझ्या गोळा होणाऱ्या लोकांना मी कसा आत्मविश्वास देणार ही खंत आहे माझ्या मनातली बाकी काही मला बाकी कुणाबद्दल काही बोलायचं नाही मग चळवळीतून बाहेर पडणार अशी भूमिका अशी ठाम ठरवली आहे का तुम्ही हे बघा गावगाड्यातल्या माणसांच्या समोर मी उद्या व्यक्त होणार आहे त्यांचा मी फीडबॅक घेणार आहे त्यानंतर मला नांदेड जिल्ह्यातले कार्यक्रम आहेत लातूर जिल्ह्यामधले कार्यक्रम अनेक कार्यक्रम आहेत पण नक्की करायचं काय मी काही मान्यवर माणसांच्या भेटी घेणार आहे परत आजपर्यंत मला वाटतंय सात ते आठ ओबीसी बांधवांनी आत्महत्या केलेत मला त्यांच्या कुटुंबियांना पहिली भेट देणं आवश्यक आहे त्यामधल्या मी एकाच आत्महत्याग्रस्त कुटुंबियांना भेट दिली बाकी सहा सात जण तशीच्या तशी आहेत तशी मी एक कार्यकर्ता म्हणून एका तर कार्यकर्त्यानं माझं नाव लिहून आत्महत्या केली माझं म्हणजे आमच्यासारख्या नेत्यांचं त्याच्या कुटुंबियांना जाऊन आधार देणं ही माझी प्रायोरिटी नक्की नक्कीच आकेजी आता सगळ्या मेळावाकडे आमचं लक्ष असणार आहे तुम्ही उद्या काय भूमिका जाहीर करतायत मात्र तुम्ही सविस्तरपणे साम टीव्हीशी बोललात अनेक मुद्द्यांवर अगदी मनमोकळे तुम्ही संवाद साधलात आपली भूमिका स्पष्ट केली त्याबद्दल धन्यवाद जय शिवराय मी सचिन हावळे पाटील आम्ही भाऊ नेहमी सांगत होतो आमच्यासोबत धनगर आहे बंजारा आहे वंजारी मुस्लिम आहे दलित आहे अठरा पगड जाती आमच्या सोबत आम्ही सांगत होतो आणि आम्ही हे हेही सांगत होतो आमचे मित्र लक्ष्मण हाके यांना आम्ही सांगत होतो तुमचा दोन ते अडीच कोटी जो धनगर समाज आहे तुम्ही धनगर समाजाचे नेतृत्व करता धनगर समाजाच नेतृत्व करा तुम्ही मराठा ओबीसी वाद लावण्यासाठी कुणाच तरी सुपारी घेऊन आले तुमच्या मागून येऊन दीपक बोराडे जालन्याचे युवक त्यांनी धनगर समाजात मशाल पेटवली आणि पूर्ण सहाच्या सहा कोटी मराठे त्यांच्या पाठीशी आणि त्यांनी धनगर आरक्षणाचा प्रश्न उचलला काल अक्षरशः सभा झाली नारायणगडची झाली जसे मराठी आमच्या पाठीशी उभे राहिले तसे धनगर बांधव हे सर्वसामान्य गरजवंत धनगर बांधव हे दीपक बोराडे यांच्या पाठीमागे राहिले आणि ऐतिहासिक न भूतो न भविष्य ती धनगर समाजाच्या इतिहासात म्हणजे पक्ष बाजूला सोडले नेता बाजूला सोडला दीपक बोराडे सारखा सर्वसामान्य व्यक्तीच्या पाठीशी धनगर समाज उभा राहिला आमचे मित्र लक्ष्मण हाकियांना नेहमी सांगत होतो की तुम्ही तुम्ही धनगर समाजाला तुमच्यात जर धम दम, असल दम आस, दम धमक असल तर तुम्ही फक्त म्हणून दाखवा की धनगर समाजाला एसटी मध्ये घ्या तुम्ही ते म्हणू शकले नाही कारण तुम्हाला सुपरिती भेटली नव्हती तुमच्या ते लक्षात आलं नाही आज तुमचं असं झालं ना घर का ना घाट का ओबीसी समाजाच्या विषयी तुम्ही काय म्हणले माळी समाजाच्या विषयी काय म्हणले की धनगराचं पोरग ओबीसी समाजाचं नेतृत्व करायला म्हणून भुजबळ साहेबांच्या पोटात दुखायला तुमची रेकॉर्डिंग व्हायरल झाली त्याच्यामुळे तुम्हाला जे ओबीसीचे सर्व सामा सर्व मान्य नेते छगन भुजबळ साहेबाला तुम्ही टार्गेट केलं त्यांना तुम्ही खाली दाखवून तुम्ही मोठं होण्याचा प्रयत्न केला अरे ओबीसी समाज भुजबळ साहेबांच्या पाठीशी आम्ही मराठा ओबीसी कधीच वाद केला नाही गावखेड्यामध्ये आम्ही सगळे अठरा पगड जातीचे एकत्र राहतो पण ते तुमच्या लक्षात आलं नाही आज तुमच्या माग अरे चार लोक राहिले नाही जे तुमच्यासोबत बळीराम खटके जे तुमच्यासोबत कायम होते नवनाथ वाघमारे होते कुठे गेले ते ते आज तुमच्या सोबत नाही बळीराम खटके दीपक बोराडे यांच्या पाठीशी आहे हे लोकांना लक्षात येत असत तुम्ही स्वतःची फॉर्च्युन फर्निचर ही फॉर्च्युनर घेणार आणि दुसऱ्याला स्कूटर बी नाही देणार मग हे दिवस आता येणारच आहे आणि मग आता तुम्ही प्रत्येक न्यूज चॅनलवर रडत आहे प्रत्येक न्यूज चॅनलवर रडायची का वेळ आली तर हेच कारण आहे हेच तुम्हाला आम्ही सांगत होतो अजूनही वेळ गेली नाही आम्ही लक्ष्मण आके यांना सांगतो जरी तुम्ही म्हणले असेल की तुमच्या तुमच्यापुरी आमच्या पोरी हे जरी तुम्ही वक्तव्य केलं असेल मराठा समाज हा दानशूर आहे उदार महत्वाचा आहे मराठा समाज तुम्हाला माफ सहा कोटी मराठी तुमच्या पाठीशी राहील पण तुमच्या धमक आहे का आता आता तुम्ही धनगर समाजाचं जरी नेतृत्व करायला गेले पण सर्वसामान्य धनगर बांधवांनी दीपक बोराडे यांना मान्य केलेले प्रत्येक न्यूज चॅनलची हिडिंग हेडिंग दीपक बोराडे धनगर समाजाला एसटी मध्ये नेऊनच राहणार आणि सहाच्या सहा कोटी त्यांच्या पाठीशी आहे तुम्हाला काय वाटतं धनगर समाज बांधव हे दीपक बोराडे यांच्या पाठीशी उभे राहतील कि लक्ष्मण हाकेजी यांच्या पाठीशी उभे राहतील आता लक्ष्मण हाके यांचं काय झालेलं आहे की आता आम्हाला आमची लोकांची मानसिकता कळालेली आहे लोकांना फ्रेश चेहरा लागत होता यांनी या दलदलीत पाय घालून म्हणजे यांनी काय केलं की वाद लावण्याचा प्रयत्न केला आता धनगर समाजही त्याच्या पाठीशी उभा राहणार नाही मराठ्यांना तर आम्ही सांगू शकतो पण धनगर समाज कुठून येणार त्यांच्या पाठीशी आणि दीपक बोराडे यांचं अजूनही आमरण उपोषण चालू आहे त्या बिचाऱ्याने काल जो जो ऐतिहासिक मोर्चा काढला अक्षरशः आमच्या डोळ्यातून पाणी आलं आणि आम्ही आमच्या सगळ्या मराठा बांधवांना सांगितलं होतं की सगळ्यांनी त्या सभेला जायचं त्या रॅलीला जायचं तिथं सगळे दिग्गज धनगर समाजाचे नेते आले होते पण त्यांनी दीपक बोराडे यांना मान्य केलं बाकीच्या सगळ्या धनगर नेत्यांना आम्ही नेहमी सांगत होतो की तुम्ही हा वाद लावू नका बऱ्याच संघटनांनी आम्हाला धनगर तुम्हाला काय वाटतं काल ज्या पद्धतीनं लाखोंच्या संख्येने धनगर बांधव हे जालन्यामध्ये होते तितक्याच संख्येने लक्ष्मण हाके यांच्यासाठी मंडळी येतील नाही आता वाटत नाही आता त्यांच्यावर भरोसा ठेवतील कारण ते, ते तिकडे लोकांनी भरोसा ठेवला नाही जिकडे आता आयुष्य घातलं म्हणजे त्यांनी धनगर समाज ते म्हणत होते धनगर समाजाचे नेते आणि मला वाटतं ते लोकसभेला विधानसभेला ते उभे राहिले होते तर तेव्हा दोनशे चौऱ्याहत्तर मतदान पडले होते आता मला नाही वाटत दहा का वीस मतदान पडतील म्हणजे आता इलेक्शन मध्ये भागणार नाही आणि लोकांना कसं असतं सर आता तुम्ही बघा ना मनोज जरांगे पाटील हे दोन वर्षापासून त्यांचा लढा चालू आहे दिवसेंदिवस माणसं वाढतच चाललेले प्रत्येक मोर्चाला आणि यांचं असं झालंय म्हणजे लक्ष्मण हाके यांचं सगळंच हे झालंय का म्हणजे त्याला वांग कुठलं जरा राहत नाही ना तसं झालेलं आहे आता त्यांच्या फर्निचरी मध्ये बसायला चार माणसं राहणार नाही त्यांचे अगोदर त्यांचे ड्रायव्हर ते सोडून तर गेलेलेच होते आणि आता त्यांच्या सोबत बसायला माणसं नाही तुम्ही बघा ना प्रत्येक मीडियाच्या याच्यावर फक्त त्यांना एकट्यालाच बोललं जातं कारण माग चार लोक पाहिजे अर मेलेल्या माणसाच्या पाच ओळखी असते सर एक गाडगं झाले चार खांदे करी ते पाच लोक तरी हा आता सगळंच संपलं असं म्हणणं संपलं त्यांचं आता संपलेलं आहे त्यांनी अजूनही अजूनही त्यांनी आता मातानं म्हणावं की मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा आता होणे नाही आणि मराठा समाजाने आम्हाला माफ करावं त्यांनी असं जर म्हणलं तर मराठा समाज त्यांना माफ करायला तयार आहे आणि त्यांचं इथून पुढं सामाजिक आयुष्य कारण सामाजिक जीवनामध्ये आता आम्ही सर माझं ओपन चॅलेंज येते येऊन जाऊन त्या कळमनुरीच्या सभेचं हिंगोलीच्या सभेचं सांगते एक लाख लोक आले होते अरे मनोज जरांगे पाटील कोटी लोक बोलवते हो आणि आमच्यासारखे साधारण कार्यकर्ते दोन दोन चार चार लाख फक्त मनोज जरांगे पाटलांना सांगावं की तुम्ही या तालुक्यात जाऊन सभा घ्या आम्ही तुमच्यापेक्षा डबल लोक जमवू शकतो आम्ही असं हुशार जरी घेतल्या गावा आखी गावाच्या गाव येते आणि तुम्ही ते पाच पन्नास लोक जमले की म्हणे आम्ही लाखो लोक जमलो हे लक्ष्मण ऐकलं कोणी ऐकायला रिकाम नाहीये आणि बघा तुम्ही आता अठ्ठावीस तारखेच्या बॅनरवर फोटोही नाही निमंत्रणही नाही आणि ते काय म्हणते एखाद्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी जरी मला बोलवलं तर मी जायला तयार अरे तो सर्वसामान्य बोलवलं तरी तुम्हाला स्टेजवर कोणी बोलवणार आहे का ते बी विचार करा तुम्ही किती रडले तरी लोकांना तुमचा रडणं तु हे लक्षात आलेले आहे भाऊ तर त्यामुळं लक्ष्मण हाकेनला विनंती आहे अजूनही सांगतो ते चांगले मित्र आहे चांगले चांगले नेते चांगले बोलताय तर म्हणून तर त्यांनी इतके दिवस काढले एक दीड वर्ष त्याने पीच गाजवलं पण कसं असतं माहिती असं क्लीन बोर्ड झालेले त्यांचे तिन्ही दांड्या उडालेले आहेत त्यांच्या वर्षान तिन्ही दांड्या उडालेले आहेत त्यांना असे यॉर्कर पडलेले ओबीसी समाजाकडून बी आणि धनगर समाजाकडून आणि मी तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून तमाम सगळ्या सहाच्या सहा कोटी मराठ्यांना आवाहन करतो आपल्याला दीपक बोराडे यांच्या पाठीशी उभं राहायचंय धनगर समाजाच्या पूर्ण पाठीशी उभं राहायचं बांजारा समाजाच्या पूर्ण पाठीशी उभं राहायचं वंजारी समाजाच्या पूर्ण पाठीशी उभं राहायचं पुन्हा आपल्याला मुस्लिम समाजाच्या पूर्ण पाठीशी उभा राहायचं दलित आपल्याला अठरा पगड जातीन बारा ते दार लोकांच्या पाठीशी उभा राहायचं कारण मराठा समाज हा सगळ्या समाजाचा मोठा भाऊ आहे त्यामुळं आम्ही कधीच असा जातीवाद केला नाही आणि आम्ही ओबीसीचे ना सर आम्ही ऑलरेडी ओबीसी मध्ये आमचे मराठी त्या ओबीसी मध्ये आहे ना त्यामुळे आम्हाला बी ओबीसीचा जास्त कळवळ आहे आणि आम्हाला सगळ्या जाती धर्माचा कळवळ आहे कारण आम्ही बी आमचं कुलदैवत काय माहिती का तुळजा भवानी आणि जेजुरीचा खंडेरा आहे येळकोट जय जे माल आम्ही म्हणतोच आणि आम्ही धनगर समाजाचं आणि मराठा समाजाचं सौख्य आहे सख्य आहे धन्यवाद जय श्री